आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
19 मार्च 1986 या रोजी भारतात पहिली शेतकरी आत्महत्या झाली. यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण या गावातील साहेबराव करपे पाटील यांनी पूर्ण कुटुंबासहित आत्महत्या केली. तो दिवस अन्नत्याग दिवस म्हणून शेतकरी संघटना व इतर शेतकरी हितासाठी विविध संघटना झटत असणाऱ्यांना मानत असतात. अनुषंगाने महाराष्ट्रातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे पाल्य यांच्यासाठी त्र्यंबकेश्वर येथे आधारतीर्थ आश्रम सुरू करण्यात आले आहे. या आश्रमात महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना प्रवेश घेतला आहे. आश्रमात मुले मुली शिक्षण घेत आहेत. हेच विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रात जाऊन कोणत्याही शेतकऱ्यांनी पुन्हा आत्महत्या करू नये यासाठी प्रबोधन करत आहेत. या अनुषंगाने मागील काही वर्षांपूर्वी करंजाड येथील शेतकरी एकनाथ चिते यांनी आत्महत्या केली होती. चिते यांच्या करंजाड गावाला आधारतीर्थ आश्रमाच्या विद्यार्थ्यांनी भेट दिली. प्रथम कसमादे खाजगी बाजार समिती येथे विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच तेथे अभिषेक देवरे यांनी नाश्त्याची व्यवस्था केली. त्यानंतर करंजाड गावात त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळा कॉम्रेड उदाराम तुळशीराम देवरे माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व आधारतीर्थ आश्रमशाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढत शेतकरी जनजागृती करण्यात आली. या प्रभात फेरीत शेतकऱ्यांना आत्महत्या करू नये, पाल्यांना व इतर कुटुंबातील व्यक्तींना उघड्यावर टाकू नये अशा आशयाचे फलक लावण्यात आले होते. त्यानंतर आश्रमाच्या विद्यार्थ्यांनी व सरपंच अरुण देवरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले. आश्रमाच्या विद्यार्थ्यांमार्फत प्रबोधनपर एक नाटिका सादर करण्यात आली. त्यानंतर आश्रमातील विद्यार्थ्यांनी शेतकरी आत्महत्या, पाल्यांचा त्यानंतरचा खडतर संघर्ष यावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी काही विद्यार्थ्यांनी गीत सादर करत नागरिकांचे, विद्यार्थ्यांचे प्रबोधन केले. या कार्यक्रमाप्रसंगी करंजाड गावातील दानशूर व्यक्तींनी भरपूर असे आर्थिक योगदान दिले. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. यावेळी आधारतीर्थ आश्रम शाळेचे अध्यक्ष त्र्यंबक गायकवाड, अशोक पाटील, आगळे सर, गुलाब गवळी, भारती गायकवाड व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. हा कार्यक्रम बागलाण तालुका शेतकरी संघटना तसेच करंजाड ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने साजरा करण्यात आला. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
वडिलांनी आत्महत्या केल्यामुळे मी अनाथ झाली. आमच्या सर्व लेकरांच्या वडिलांनी आत्महत्या केल्या. आमच्या सर्वांच्या जीवनात अंधार झाला. ज्या वयात मला आई वडिलांची गरज हवी होती, ती देखील देवाने हिरावून घेतली. मी, माझी बहीण व मला कोणाचा आधार नसल्यामुळे आम्हाला आधार तीर्थाने आधार दिला.
शेतकरी सरकार म्हणते मुलगी शिकवा, मुलगी वाचवा, पण मी म्हणते शेतकरी वाचवा, शेतकऱ्यांची मुलं वाचवा. आई वडील गेल्यानंतर आम्हाला मामा, काका, मावशी, आत्या, नातेवाईक, शेजारी या सर्वांनी नाकारले, पण आधारतीर्थ आश्रमाने आम्हाला आधार दिला आहे. वडील होते तर दररोज मला चॉकलेट घेऊन येत होते. आता भेटायला कोणी येत नाही. सणासुदीचे आम्हाला कोणी घेण्यास येत नाही. चांगले जेवण माहिती नाही, नवीन कपडे माहिती नाही. आठवण म्हणजे वेदना, ती विसरता येत नाही. वेद वाचणे कदाचित सोपे असेल, पण ज्या दिवशी आमच्या वेदना सरकारला समजतील तो दिवस आमच्या जीवनातील सुदिन दिवस असेल. आणि म्हणून देवाला प्रत्येकाच्या घरी जन्म घेता आला नाही, तो देखील आईच्या रूपाने घेतला. माझे आई बाबा मला सोडून गेले आणि म्हणून आज अन्नत्याग दिवस. आम्ही सर्व मुलं अन्नत्याग करून येथे हजर आहोत. आत्महत्या केलेल्या सर्व शेतकऱ्या माझ्या मायबापांना मी श्रद्धांजली वाहते व कोणी शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नका, आत्महत्या हा पर्याय नाही, हाच एक संदेश देते. धन्यवाद.
येथे जमलेल्या माझ्या मायबाप शेतकऱ्यांनो, शेतकरी शेतामध्ये खूप कष्ट करतो, शेतातून मोती पिकवतो, पण त्या मोत्याची किंमत त्याला मिळत नाही, म्हणून तो पर्यायाने आत्महत्या करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला देखील धक्का लागत नव्हता. तोच माझा बाप शेतकरी आज आत्महत्या करत आहे व आमच्यासारखे मुले अनाथ होत आहे. मी माझ्या गावी खूप आनंदित होतो. सर्व घर गोकुळासारखे भरलेले होते, पण काळाच्या योगात वडिलांनी आत्महत्या केली व आमचे जीवन अंधारमय झाले. आमच्या जीवनामध्ये जो अंधार झाला तो कोणत्याही शेतकऱ्याच्या मुलाच्या जीवनामध्ये होऊ देऊ नको, हीच आजच्या दिवशी देवाकडे प्रार्थना करतो. आमच्या आश्रमामध्ये अनेक आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल येऊन गेले. सर्वांनी आमच्याबरोबर फोटो काढले, आम्हाला आश्वासन दिले. ते आश्वासन हवेतच गेले. म्हणून सांगतो, कर्म ही पूजा आहे. मी खूप संघर्ष करणार, कष्ट करणार. मी खूप संघर्ष करणार, कष्ट करणार व मी एक मोठा शास्त्रज्ञ बनणार. मी शेतकऱ्यांची मदत करणार. आम्ही आदर्श घेतला आहे. आम्ही आदर्श घेतलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, आई जिजाऊंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांचा. यांच्या जीवनामध्ये तर खूप कष्ट होते, आमच्या जीवनात तर काहीच नाही. आमच्या जीवनामध्ये तर काहीच नाही. हीच कळकळीची विनंती करतो, व्यसन करू नका, आत्महत्या करू नका. आत्महत्या हा पर्याय नाही. मी अनेक आश्रमशाळेत, वसतिगृहात प्रवेश मागितला, पण तो मला भेटू शकला नाही आणि म्हणून मला पर्याय आधारतीर्थ आश्रम त्र्यंबकेश्वर येथे यावे लागले. आज 19 मार्च, ज्या साहेबराव काका या तरुण शेतकऱ्यांनी आपल्या मुलाबाळासमवेत आत्महत्या केली. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो व आजपर्यंत आम्हाला जे देव माणसांनी मदत केली त्यांच्या देखील चरणाशी मी नतमस्तक होतो. जाता जाता एकच सांगतो, जाता जाता एकच सांगतो, चलती हुई नाव को किनारा चाहिए, चलती हुई नाव को किनारा चाहिए, हमें आप जैसे लोगों का सहारा चाहिए, हमें आप जैसे लोगों का सहारा चाहिए. धन्यवाद.